चेहऱ्याचा विचार करावा अशा प्रकारचं वाक्य.
ते मोठे नेते आहेत, अनुभवी आहेत, अनेक मोठी पदं त्यांनी भूषवलेली आहेत. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करत असताना आपल्या पक्षाला यशही आलेलं आहे, पराजय आलेला आहे आणि पराजय जो येतो तो एका व्यक्तीमुळे नसतो, त्याला बरीच काही इतर कारणं असतात. त्यामुळे मला असं वाटतं की आज जयंत पाटील साहेब भावनिक झाले, त्याच्यावर ते स्वतः बोलले, युवकाला संधी दिली गेल. पवार साहेब तिथं बोलले की येत्या काळामध्ये जयंत पाटील साहेब स्वतः, सुप्रियाताई, अनेक इतर सर्व नेते मिळून योग्य व्यक्तीला तिथं संधी दिली पाहिजे. माझंही असं मत आहे, जर तुम्ही देणारच असाल तर जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, पवार साहेब बसून आणि इतरही नेत्यांना बसून एक सामान्य परिवारातून एक सामान्य कार्यकर्ता जो अनेक वर्ष आपल्या पक्षामध्ये पदाधिकारी आहे, तो जिल्हा प्रमुख असू शकतो, प्रदेशवर ते एखादी जबाबदारी त्याच्याकडे असेल आणि अशा व्यक्तीला ती संधी जर दिली तर एक योग्य असा न्याय त्या पदाला मिळेल आणि ती व्यक्तीसुद्धा सामान्य परिवारातला असल्यामुळे योग्य असं काम करतील आणि आम्ही सर्वजण त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे कुठलं छोटं दुसरं पद असेल ते घेऊन लोकांच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठी काम करू.
पण दादा, नवीन चेहऱ्याला संधी देण्यात यावी असं म्हटलं जातं, तुम्हाला वाटतं की नवीन चेहऱ्याला संधी द्यावी पक्षाने?
नाही नाही, पण सामान्य कुट सामान्य कुटुंबातला एक व्यक्ती नवीन चेहरा असू शकतो ना. प्रस्थापित एखाद्या परिवारातून, नाही तर पवार परिवारातून, नाही तर अजून कुठल्या परिवारातून असावा असं मत नाही आहे. त्यामुळे मी पवार परिवारातला असलो, अनेक वर्ष पक्षामध्ये काम करत असलो तरी माझं असं मत आहे, उद्या जर पवार साहेब एखादी निर्णय घेणार असतील, पुढाकार घेणार असतील, जयंत पाटील साहेब आणि सुप्रियाताई जर निर्णय घेणार असतील तर मग सामान्य परिवारातून जो असा पदाधिकारी आहे जो अनेक वर्ष आपल्या पक्षासाठी काम करतो अशा व्यक्तीला जर संधी दिली तर मला असं वाटतं की त्याचा त्याला त्या पदाला न्याय दिल्यासारखं होईल. आणि मग आम्ही तर आहोतच लढायला, आम्ही कुठे माझी प्रांत अध्यक्ष प पदाधिकारी म्हणून कुठेही इच्छा नाही.
तुम्हाला संधी मिळाली तर
माझं एकच मत आहे की जयंत पाटील साहेब एक अनुभवी नेते आहेत, आज ते मनापासून तिथं काम करतात. पवार साहेब आहेत, इतरही सर्व आव्हाड साहेब, भूषणराजे होळकर असतील, सुप्रियाताई आहेत, हे सर्व नेते मोठे मोठे तिथं पाटील साहेब आहेत, टोपे साहेब आहेत, ते सगळे बसतील आणि योग्य व्यक्तीला संधी देतील अशी अपेक्षा करूया.
तुम्हाला काम करायला आवडेल का? प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्हाला काम करायला आवडेल का?
सामान्य परिवारातून एक अनुभवी आणि निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना तिथं संधी दिल्यानंतर त्या पदाधिकाऱ्याच्या अंडर काम करायला एक कार्यकर्ता म्हणून आणि जे काही छोटं मोठं पद असेल ते संघटनात्मक असलं तर नक्कीच ते पद घेऊन पार्टीसाठी काम करायसाठी मी तयार असेल.
पण दादा, सभागृहात आपण बघितलं तर जयंत पाटलांनी जसं विधान केलं तसं कार्यकर्त्यांनी जल्लो विरोध करायला सुरुवात केली. तुम्हाला असं वाटतंय का कार्यकर्ते
तिला फोटो काढायचा दादा बरोबर.
जेव्हा जयंत पाटील साहेबांनी हे वक्तव्य केलं, आमच्यासारख्या लोकांना सुद्धा ते आश्चर्य वाटलं, कारण शेवटी एवढा मोठा नेता एका व्यासपीठावर असं कसं बोलून गेला, भावनिक झाले.
काढू द्या, काढू द्या ना. अहो, त्या मुलीला इच्छा आहे फोटो काढायचा दादा बरोबर, काढू द्या ना.
आता नंतर काय घडलं हे आपल्या सर्वांना तिथं माहिती आहे.
काय
लोक भावनिक होतात, कार्यकर्ते भावनिक झाले, आम्ही सुद्धा तिथं भावनिक आणि आश्चर्यचकित तिथं झालो.
हा.
त्यामुळे तिथं रिॲक्शन हा एक विषय महत्त्वाचा असला तरी शेवटी पवार साहेबांचा आदेश हा महत्त्वाचा असतो आणि पवार साहेबांनी तिथं अंदाज दिलेला आहे की येत्या काळामध्ये सर्वच मोठे नेते बसून तो त्या ठिकाणी निर्णय घेतो.